जालना लोकसभा निवडणुकीसाठी तयार करण्यात आलेल्या स्ट्रॉंग रूमवरती जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांची करडी नजर आहे. सीसीटीव्हीचा ॲक्सेस जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या मोबाईलवरती असून स्ट्रॉंग रूमला मोठा पोलीस बंदोबस्त देखील देण्यात आलेला आहे. जालना लोकसभा निवडणूक प्रक्रिया सुरू असून याकरिता तेरा मे रोजी जालना लोकसभा मतदारसंघात मतदान झाले आणि त्यानंतर सर्व ईव्हीएम मशीन जालना येथील I T I college परिसरात तयार करण्यात आलेल्या स्ट्रॉंग रूममध्ये जमा करण्यात आल्या आहेत. याच ठिकाणी चार जून रोजी लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर करण्यात येणार आहे. मात्र निकालापूर्वी ईव्हीएम मशीनमध्ये कोणतीही फेरबदल होऊ नयेत याकरिता या ठिकाणी केंद्रीय पोलीस जवानांसह महाराष्ट्र पोलिसांचे पथक देखील तैनात करण्यात आले आहे. शिवाय या ठिकाणी सीसीटीव्ही लावण्यात आले असून या सीसीटीव्हीचा ॲक्सेस थेट जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या मोबाईलवरती देखील घेण्यात आलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी कोणताही गैरप्रकार होणार नाही याची दक्षता थेट जिल्हाधिकारी यांच्याकडून घेतली जात आहे.
सार्वत्रिक निवडणुका पार पाडल्यात आणि स्ट्रॉंग रूमची सध्या कशी सुरक्षा आहे, कशा पद्धतीने? कारण नाशिक शहर, नगर अशा काही बातम्या येतात की स्ट्रॉंग रूमची सुरक्षामध्ये हे आहे, तर आपल्याकडे कशा पद्धतीची सुरक्षा आहे आणि किती बंदोबस्त वगैरे तैनात केला आहेत आणि आपण पाहणी वगैरे केली आहेत का?
अ, माझी रोज स्ट्रॉंग रूमला व्हिजिट असते आणि त्याच पद्धतीनं S D O A R O म्हणून जे काम करतात तर त्यांचीही ड्युटी लावलेली आहे. सोबत एक gazetted officer round the clock असतात, त्यांच्या आठ आठ तासाच्या ड्युटी तिथे लावलेल्या आहेत. दोन टेक्निशियन आहेत, ते तिथे पूर्ण वेळ असतात. आपल्याकडे सुरक्षेच्या दृष्टीनं जो बंदोबस्त असतो तर इन्नर कॉरिडॉर जो आहे जिथे आपण लॉक केलेला आहे तिथे फक्त सेंट्रल पोलीस फोर्स, तो सी ए पी एफ असतो. आतमध्ये कोणालाही परवानगी इतर स्टेट पोलीस किंवा इतर लोकांना परवानगी त्यामध्ये नसते. त्याच्यानंतर बाहेरचं कॉरिडॉर हा एस आर पी एफ आणि पोलीस अशा पद्धतीनं तो लावलेला आहे. सशस्त्र सर्व जवान तर तिथं त्या पद्धतीनं सी ए पी एफचे तैनात असतात आणि स्टेट पोलीससुद्धा तितका तितकाच कडेकोट बंदोबस्त तिथं तो पूर्णपणे असतो. सर्व सर्व जो परिसर आहे तो कॉर्डन केलेला आहे. आतमध्ये कोणालाही अनधिकृत एंट्री तिथे विदाऊट परवानगी तिथे आतमध्ये नाही आहे. जो कॅम्पस आहे आपला स्ट्रॉंग रूमचा तर तो एम I D सीमध्ये फेज थ्रीमध्ये तिथे आहे. आतमध्ये सर्व प्रकारचं सी सी टी व्ही आणि त्या पद्धतीचं बॅकअप उमेदवारांना चोवीस तास बघता येईल अशा पद्धतीचं तिथं बसण्याची व्यवस्था, कूलरची व्यवस्था तिथे केलेली आहे. तर त्या पद्धतीनं सी सी टी व्हीच्या दृष्टीनंसुद्धा चांगल्या उपाययोजना केलेल्या आहेत की सी सी टी व्ही जे आहे ते चांगल्या क्वालिटीचं, दोन सिस्टीम्स बॅकअपसुद्धा दोन आहेत आणि त्या पद्धतीचे सर्व दक्षता ते घेतलेली आहे. त्याचं जे सी सी टी व्हीचं एक फीड असतं ते माझ्याकडं मी स्वतः ऑफिसमध्ये असतं, मोबाईलवर माझ्या असतं, तर त्याचंही मी पाहणी करत असतो. अशा पद्धतीनं सर्व ई सी आय गाईडलाईननुसार सर्व ज्या सूचना सांगितलेल्या आहेत त्याचं कडेकोट क काटेकोरपणे पालन करण्यात येत आहे.